नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाला की सर्वांची एकच घाई होते, ती म्हणजे वाळवणीचे पदार्थ बनवण्याचे. तर आज आपण असाच एक वाळवणीचा पदार्थ पाहणार आहोत. बिलकुल न शिजवता आणि एकदम झटपट होणारा हा पदार्थ आहे. चला तर मग पाहूया. त्यासाठी एक वाटी शाबू घेतलेला आहे आणि शाबू आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात भरपूर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून हा शाबू आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता शाबू धुवून घेतल्यानंतर यातलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण दुसरं पाणी टाकून घेणार आहोत. शाबूच्या बोटभर वर असं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून हा शाबू आपल्याला एक सात आठ तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे किंवा रात्रभर भिजवलं तरीही चालेल. आता आपण शाबू भिजला आहे का ते पाहूया. एकदम मऊ असा शाबू आपला भिजलेला आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा शाबू टाकून घ्यायचा आहे. मी ते या भांड्यामध्ये हा शाबू टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला अगदी थोडंसं गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आपण झाकण काढून पाहूया हे वाटलेलं आहे का नाही. एकदम बारीक असं हे वाटलं गेलेलं आहे. परत यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि परत एकदा आपण याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. परतसुद्धा यामध्ये गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे. जर आपण सुरुवातीला जास्त पाणी टाकलं तर शाबू हा व्यवस्थित वाटला जात नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ते फिरवून घेतलेलं होतं. त्यानंतर परत पाणी टाकून आपण हा शाबू मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपले हे वाटलेलं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया किंवा वाटलेलं हे शाबूचं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर त्याच भांड्यात आपण मोठा एक उकडलेला बटाटा त्याची साल काढून थोडासा बारीक करून याच भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटलेला बटाटासुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि शाबूची पेस्ट आणि बटाटा आपण दोन्ही मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं चमच्याने आपण हे मिक्स करून घेऊया आणि परत यामध्ये आपल्याला गरम केलेलंच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं हे पातळ करून घ्यायचं आहे जेणेकरून याचे आपल्याला पापड घालता येतील. यात आपल्याला चवीनुसार उपवासाचे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत याला आपण एकदम मिक्स करून घेऊया. आता हे पापड घालण्यासाठी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे कितपत घट्ट किंवा पातळ आहे.
आता हे पापड आपण प्लास्टिकवर घालून घेणार आहोत. त्यासाठी ते मी प्लास्टिक टाकून घेतलेलं आहे आणि प्लास्टिकला थोडंसुद्धा तेल लावलेलं नाही. आता याच्यावर आपण हे पापड घालून घेऊया. तुम्हाला जेवढे लहान मोठे पापड हवे आहेत त्या आकारात तुम्ही पापड घालून घ्यायचे आहेत. एकदम पातळ करायचं नाही किंवा जाडही करायचं नाही, मीडियम असे आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत आणि दिवसभर ते उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. मी ते हे पापड दिवसभर उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. नंतर आपण याला काढून घेऊया. अगदी सहज असे पापड निघतात. तेल न लावलेलं असलं तरीही सहज आपले हे पापड निघतात. अशाच पद्धतीने आपण सगळे पापड काढून घ्यायचे आहेत आणि परत याला एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. एकदम पातळ आणि पांढरे शुभ्र असे हे आपले बटाटा आणि शाबूचे पापड तयार झालेले आहेत. हे पापड मी तुम्हाला तळून पण दाखवते. अगदी छान होतात, अगदी खुसखुशीत असे हे पापड होतात आणि हे पापड वर्षभर टिकतात. याची टेस्ट तर खूप छान आहे. आपण नेहमी जे पापड बनवतो त्यापेक्षा याची चव खूप वेगळी आणि खूप छान आहे. अशा पद्धतीचे पापड तुम्ही एकदा नक्की करून बघा, ते खूप छान होतील. नाही आपल्याला शिजवायचं टेन्शन आहे किंवा घट्ट किंवा पातळ होण्याचं टेन्शन आहे. एकदम मस्त असे पापड तयार होतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.